स्वभावाला पर्याय नाही तुमची कुंभ राशी सांगते सर्व काही तुमची राशी कुंभ आहे का राशी हा आपल्या शास्त्रातील अत्यंत सखोल विषय आहे एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीची राशी आपल्याला खूप काही सांगू शकते तुमची राशी कुंभ असेल तर तुम्ही स्वतःला चांगल्या पद्धतीने ओळखू शकता आणि असं केल्याने तुमच्या आयुष्यातील मोठे प्रश्न मार्गी लागतीलच सोबत भरपूर फायदाही होईल कुंभ राशीवरून तुम्हाला कळेल की आपलं व्यक्तिमत्व नेमकं कसं आहे कुंभ राशीचा जन्म त्याच राशीत का झाला आहे तुमचा प्रेमविवाह होईल कॅरेंज विवाह होईल कुंभ राशीच्या महिलांबद्दल संपूर्ण माहिती तुमच्या राशीच्या पुरुषांबद्दल संपूर्ण माहिती तुमच्या मै, मै... राशीच्या महिलांसाठी असलेले नियम तुमच्या राशीच्या पुरुषांसाठी असलेले नियम तुमच्या राशीसाठी वार्षिक राशी भविष्य एवढे सव्वे तर राशीसाठी पाच वर्षाचं राशी भविष्य अशा सर्व विषयावर आपण व्हिडिओ केलेले आहेत तुमच्या राशीला ओळखून घेण्यासाठी म्हणजेच स्वतःला ओळखून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये दिलेले सर्व व्हिडिओ बघा आणि स्वतःला नव्याने ओळखून घ्या